प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आज रोजी भायगाव तालुका सिल्लोड ह्या ठिकाणी बेलापूर महास्थानाची पदयात्रेनिमित्त भायगाव येथे पदयात्रेच्या स्वागतासाठी गृहिणी ह्या रांगोळीची रांगोळी काढत आहेत, ते आपणास दिसत आहे. दंडवत प्रणाम.
श्री दत्त मंदिर या ठिकाणी पदयात्रेचं भव्य स्वागत करण्यासाठी रांगोळी काढण्यात येत आहे. प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम. श्री दत्त मंदिर मठ भायगाव येथे बेलापूर येथील पदयात्रेनिमित्त अन्नदानामध्ये जिलेबीचा ॲटम ठेवण्यात आलेला आहे, तो सध्याला स्वयंपाक चालू आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
पाक जे आहे चालू आहे. दंडवत प्रणाम दादा. आज काय भाजी बनवली या ठिकाणी?
हे वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम बाबा. आपली पदयात्रा कुठून आलेली आहे?
श्री चक्रधारी सेवा मंडळ श्रीरामपूर बेलापूर द्वारा आयोजित ही पदयात्रा लासूर ते गदाना असा प्रारंभ झालेला आहे. लासूर या ठिकाणी सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबरला प्रारंभ झाला आणि गदाना या ठिकाणी सात डिसेंबर या रोजी समारोप होणार आहे. तर या
दंडवत दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम सर्वांना, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम बाबा. या ठिकाणी पालखी निघालेली आहे. या भजनात आपणही सामील व्हा. दंडवत.
श्री क्षेत्र बेलापूर येथील ही पदयात्रा आज श्री दत्त मंदिर येथील मंदिरामध्ये आलेली आहे. सर्व भगिनी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम म्हणा. नंतर म्हणायचं नाही गुरुजी माझा फोटो दिसला नाही. दंडवत प्रणाम बाबा. संत महंतांच्या समवेत ही पदयात्रा भायगाव या ठिकाणी आलेली आहे.
प्रणाम, दंडवत प्रणाम.
सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. पाठीमागे देखील अनेक महिला या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. दंडवत प्रणाम.
चक्रधरा
सुंदर भायगाव या ठिकाणी ही पदयात्रा येऊन पोहोचलेली आहे. प्रचंड उत्साह या सद्भक्तामध्ये आपल्याला दिसत आहे.
प्रचंड उत्साह दिसत आहे. वा वा, प्रचंड उत्साह, भक्ती रसामध्ये दंग झालेले सर्व सद्भक्त आपल्याला दिसत आहे.
पूर्ण करत असताना माझ्या अंदाजे जवळजवळ महाराष्ट्रातील जी स्थानं उपलब्ध आहेत ती सर्व स्थान वंदन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेले ते कोणतंही स्थान आमच्या हातून सुटलेलं नाही. ज्या ठिकाणी वाहन जात नाही, ज्या ठिकाणी साधन जात नाही त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी स्थानं उपलब्ध नव्हती ती काही उपलब्ध झाली, ती स्थानं सुद्धा आम्ही पुन्हा पदयात्रेच्या रूटमध्ये घेतल्याचा घेतले आहेत. त्यामुळं शक्यतो माझ्या अंदाजानुसार जी स्थानं उपलब्ध आहेत ती सर्व स्थानं आम्ही वंदन करण्याचा प्रयत्न केला आहे. तदनंतर जी मांडलिक मंदिर आहेत, मग नांदेड असेल, परभणी असेल, महाराष्ट्रातलं कोणत्याही कोपऱ्यातलं असेल, आज भायगाव हे मंदिर खूप जुनं आहे, पुरातन आहे, या ठिकाणी सुद्धा आपण दुसऱ्या वेळेस येत आहोत.
हा रूट आम्ही दुसऱ्यांदा करत आहोत, बाकीचे सर्व रूट तीन वेळेस झालेले आहेत. त्यामुळं शक्यतो कोणतंही स्थान किंवा मांडलिक स्थान किंवा आश्रम, देवपूजा वंदन हे सुद्धा आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते थोडं रूटच्या बाहेर असेल तरी त्या ठिकाणी जाऊन ते प्रसाद वंदन केलं, ते स्थान वंदन केलं, ते मांडलिक स्थान असेल ते वंदन केलं. आणि गेली अठ्ठावीस वर्ष समाज प्रबोधन आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून स्थानवंदन, स्थानवंदन, स्थानवंदनाच्या माध्यमातून प्रसाद वंदन आणि प्रसाद वंदनाच्या माध्यमातून भिक्षुकांच्या भेटी, वासनिकांच्या भेटी, हा एक आमचा कालखंड गेली अठ्ठावीस वर्ष तागायत चालू आहे. या अठ्ठावीस वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या या मंडळाच्या माध्यमातून जवळजवळ माझे अंदाजे पाचशे तेरा अनुसरण विधी घडलेले आहेत. पाचशे आणि तेरा अनुसरण म्हणजे जे वासनिक होते त्यांना अनुसरणाची इच्छा होती, संन्यास दीक्षा घेण्याची इच्छा होती, त्यांचे ते पूर्ण झालेले आहेत. असा हा उपक्रम आम्ही साधारणतः सायकल यात्रेच्या माध्यमातून पाच वर्ष राबवला. त्यानंतर पदयात्रेच्या माध्यमातून अठ्ठावीस वर्षापर्यंत कुठल्याही प्रकारचं विघ्न न येता निर्विघ्नपणे यशस्वीपणे आतापर्यंत आपण सांभाळलेला आहे, केलेला आहे आणि करतो आहोत. तर बंधूंनो, या पदयात्रेच्या माध्यमातून आपण जो जो उद्देश होता, कारण येता पदयात्रेशी भेट होईल चौ साधनांची, है का नाही? पदयात्रेत आल्यानंतर चौ साधनांची या ठिकाणी भेट होते. काय होते? स्थान होते, प्रसादही वंदन होतंय, भिक्षुकही भेटतात आणि वासनिकही भेटतात. म्हणजे चारही साधनाचं काय होतंय, हा अपूर्ण पर्वकाळ आहे आणि हा पदयात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी हा एक पर्वकाळ, ही पर्वणी आहे आणि तो पर्वकाळ या ठिकाणी काय होतोय, साध्य होतोय. आणि हा साध्य करीत असताना या पदयात्रेच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं. बऱ्याचशा गोष्टी काय होतं, नवीन वासनिक असेल त्याला देवपूजा कशी करायची, प्रसाद वंदन कसं करायचे, दंडवत घालायचे, दंडवत कसा करायचा, या पदयात्रेत आल्यानंतर मार्गदर्शन तर होतच असतं, परंतु एकमेकाचं जेव्हा आपण क्रिया पाहतो आणि त्यातून जास्त मार्गदर्शन प्राप्त होत असतं. नामस्मरण आपण आरती झाल्यानंतर रोज एक गाठी नामस्मरण करतो. आज आपली जवळजवळ दीडशे मंडळी आहेत. एका वेळेस किती गाठ्या स्मरण होतं? दीडशे गाठ्या. दीडशे गाठ्या जर हिशोब जर केला तर दीडशे गाठ्या एकशे आठ नामांनी तुम्ही विचार करा जवळजवळ कितीच नामस्मरण होते. आणि त्या नामस्मरणातून जे साध्य होते, पूर्ण गाठी तुम्हाला लागत नाही, पूर्ण गाठीचं नामस्मरण तुमच्या लेखी लागत नाही, लेखी तुमच्या वैयक्तिक लागत नाही, ते लागतं. त्यामध्ये तुम्हाला अन्नदाता आहे, त्यामध्ये संचालक मंडळी आहे, त्यामध्ये तुम्हाला निमित्त ज्यांनी पदयात्रेला पाठवलं तो आहे, ज्या ठिकाणी तुम्ही गेलात ज्यांनी तुमची सेवा केली, दास्य केले, त्यांनाही त्याचं गुंट लागतंय. म्हणून एक गाठी नामस्मरण करीत असताना त्यातील फक्त दहाच टक्के गाठी तुमच्या केलेल्या याच्यामध्ये लेखी लागते, फक्त दहा टक्के, बाकी नव्वद टक्के ही गाठी काय होते, वाटले जाते. म्हणून सकाळची आणि संध्याकाळची गाठी ही कोणासाठी आहे? जे परमार्गाचा हा एक मार्गच आहे आणि या परमार्गाच्या व्यापारामध्ये जे व्यापार करतायत त्यांच्यासाठी ही गाठी आहे. म्हणून नामस्मरणही महत्वाचं आहे आणि नाम साह्य ठिकाणी नाम वादत वारा दर्जेल, नाम पडते आकाश दर्जेल असं आमच्या सर्वज्ञांनी सांगितलं. आणि या नामाच्याच बळावरती आपण सकाळी चार वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आपला हा प्रवास चालू असतो. या ठिकाणी अहमदनगर जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष, श्री चक्रधारी सेवा मंडळाचे अध्यक्ष आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिर बेलापूर या मंदिरचे संस्थापक संचालक महंत कृष्णराज बाबा लाड बेलापूर बाबांना विनंती करतो, बाबा आपल्या मुखारविंदातून या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटाचं प्रबोधन करायचंय. बाबाजींना मी विनंती करतो. धन्यवाद पुन्हा.
अजिबात नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलंय, देव कसा आहे तर चालता बोलता. देव कसा आहे? तो चालता बोलता आहे. तो काही दगडाचा नाही. दगडाचा देव त्याला वडाऱ्याचा भेव, लाकडाचा देव त्याला विस्तवाचा भेव, हा सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव. मग आमचा देव आम्ही दगड करून ठेवला. काय करून ठेवला? दगड करून ठेवला. ही आपली शुद्ध काय आहे? अंधश्रद्धा आहे. आणि ह्या अंधश्रद्धेतून आपण बाहेर पडलं पाहिजे. देव दगडाचा नाही, देव कसा आहे? चालता बोलताय. दगडाचा देव आपल्याला ज्ञान देणार आहे का? बोला, दगडाचा देव आपल्याला ज्ञान देणार आहे का? हा, ज्या ठिकाणी आपण गेलो, ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या गावी गेलेले आहे त्या ठिकाणी त्यांनी बसून भक्तजनांना काही शास्त्र निरूपण केलेलं आहे. ती जागा श्री चक्रधर स्वामींच्या जिथं आसन झालेले आहे त्या संबंधाने काय झालेली आहे? पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे, पवित्र झालेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी विशेष महत्व आहे. हे सायन्सने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. सायन्सने सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे. आज तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात, सर या ठिकाणी बसलेले आहेत, मी या ठिकाणी बसलेलो आहोत, आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि आपण जर या ठिकाणावरून निघून गेलं तर आपलं अस्तित्व काही काळ या ठिकाणी कायम असतं. हे सायन्सने सुद्धा हा सिद्ध केलेला आहे. तसं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या जागी गेले, ज्या ज्या ठिकाणावरती ते बसलेले आहे, काय त्यांनी भक्तजनांना ज्ञान दिलं, त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आजही कायम आहे. जसा गोवर्धन पर्वत भगवान श्रीकृष्णांनी करंगुळीवरती उचलला, काय त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आज आहे. माहूरला श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्या ज्या ठिकाणी क्रीडा केल्या, लीला केला, त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंचं अस्तित्व आजही आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री गोविंद प्रभू महाराजांनी वृद्धपूर परमेश्वरपुराला ज्या ज्या ठिकाणी श्री प्रभू बाबा फिरले ती पवित्र भूमी आहे, म्हणून तर परमेश्वर पुर नाव त्या भूमीला पडलेलं आहे.
म्हणून तिथं परमेश्वर आहे का? त्या ठिकाणी असणारी परमेश्वराची काय आहे? कृपाशक्ती आहे. काय आहे? कृपाशक्ती आहे. आणि त्या कृपाशक्तीला आपण खऱ्या अर्थानं काय करीत असतो? नमस्कार करीत असतो. कशाला नमस्कार करतो आपण? त्या लीळा आठवून त्या स्थानाला आपण नमस्कार करीत असतो. म्हणून अंधश्रद्धा ठेवून मंदिरात देव आहे, चाललो आम्ही देवाला, हे म्हणत बसायचं नाही. देव दगडाचा नाही. आणि स्थानाच्या ठिकाणी दोन शक्ती असतात, एक कृपा शक्ती आणि एक माया शक्ती. दुसरी कोणती शक्ती? माया शक्ती. जर आपण लीळा आठवून स्थानाला वंदन केलं तर कृपाशक्ती स्वीकार करते, आणि आपण लीळा आठवून जर नमस्कार नाही केला, वंदन नाही केला तर कोण स्वीकारणार आहे? माया शक्ती. आणि म्हणून ज्ञान हे असणं गरजेचं आहे. ज्ञान हे असणं गरजेचं आहे. आणि हेच कार्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं जे कार्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिलेले आम्हाला शिकव शिकवण आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, तुम्हापासून, नागदेवाचार्यांना म्हणतात, तुम्हापासून सातापाचा, सातापासापासून अनेका. काय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असो या श्री गोपाल कृष्ण असो, ज्ञान देऊन मोकळे झाले. काय पण ही जी जबाबदारी आहे, ज्ञानाची जी जबाबदारी आहे, ती कुणावर सोडलेली आहे? तुम्हा आम्हावर सोडलेली आहे. आणि मग ती तुम्हा आम्हावर जी सोडलेली जबाबदारी आहे ती आपण ज्ञान घेऊन पार पडली पाहिजे, अनेकांना ज्ञान दिलं पाहिजे. मल्लेबाबांनी आता सांगितलं की या पदयात्रेच्या माध्यमातून पाचशे तेरा नव्हे तर पाचशे अडतीस महिला पुरुष अनुसरलेले आहेत आणि जवळजवळ सतरा घर वारकरी संप्रदायाचे महानुभाव संप्रदायामध्ये आलेले आहेत. तुमच्यापेक्षाही ते आज उत्तम रीतीने आचार करतात. काय हे कशामुळे झालं आहे? हे खऱ्या अर्थानं ज्ञानाचंच होतं. काय जर आम्ही फिरलो असतो, नुसतं टाळवाजीत फिरलो असतो तर काय, आणि कुणाला ज्ञानच जर दिलं नसतं तर आज पाचशे अडतीस लोक आपल्या पंथाचे संन्यासी बनले नसते. गेल्या तीस वर्षामध्ये हे कार्य आमच्याकडून झालेले आहे.
आले होते आणि परवा दिवशी सहज माझ्या मनामध्ये आलं, pawar_guruji जर या ठिकाणी असते तर आले असते आणि त्यांनी या ठिकाणी शूटिंग करून ही पदयात्रा युट्यूबच्या माध्यमातून मीडियापर्यंत पोहोचवली असती. आणि परमेश्वराने तो का योग या भायगावला आणून दिला. भेटले भेटले त्यांना म्हटलं परवा दिवशी तुमची आठवण झाली होती आणि पूर्वतयारी ते भेटले. परमेश्वराने देऊ आणि त्यांच्याकडून ही सेवा सदोदित घडत राहू हीच येणाऱ्या दोन हजार पंचवीस करता शुभकामना व्यक्त करतो.
दंडवत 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 म्हणा, दंडवत म्हणा, नाही मिळणार नर जन्म पुन्हा, नाही मिळणार नर जन्म पुन्हा. देवाने दिले किती छान डोळे, छान डोळे, कधी नाही पाहिले रूप सावळे. दंडवत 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 म्हणा, दंडवत म्हणा, नाही मिळणार नर जन्म पुन्हा.
दंडवत प्रणाम. कसं आहे आजचा महाप्रसाद? छान आहे ना? दंडवत प्रणाम. तुम्ही म्हणता गुरुजी सत्संगाला कार्यक्रमाला आमचा फोटो नाही काढला, फक्त हा भोजन करताना चालू आहे. हा सर्वांना दंडवत प्रणाम. कसं आहे आजचा महाप्रसाद? एकदम छान आहे. त्यातली त्यात जिलेबी खूप चांगली केली ना, <laughs> कारण बनवत असताना मी पाहत होतो. दादा, आपण कुठून आलात?
धन्यवाद. आपण पुण्यावरून आलो दादा.
हा, या पदयात्रेचा काय अनुभव सांगत होते तुम्ही?
पदयात्रेचा अनुभव असा की आम्हाला एक महिना झाले एक या पदयात्रेमध्ये जायचंय पुणे जिल्ह्यातून, अशी ओढ लागली होती आतापर्यंत.
हा,
आणि ओढ लागता लागता योगायोग हे मित्रमंडळी भेटले आणि यांनी निरोप दिला की बाबा दादा आमच्या बरोबर चाला. आणि मग एक ओढ लागली, कांद्याची लागवड होती पाठीमागे, कांद्याची लागवड ही सोडून दिली आणि एक दिवस लेट झालो, पण कांद्याची लागवड अर्धवट सोडून दिली आणि या ओढीने परमेश्वराने मला इथपर्यंत आणलं,
एक दिवस लेट झालं. ज्या जागेवर उचललं त्या जागेवर परत तिथं जाणं सोडायला खूप ठिकाण होते, पदयात्रा मुक्काम होते तिथं.
परत आणून सोडलं. आणि रात्र इतकी रात्र झाली होती, माझी दिशाभूल झाली होती, पूर्व पश्चिम कळेना. तर परमेश्वराने एक विद्यार्थिनी छोटीशी माझ्या एस टी मध्ये बसवली आणि तिने मला दंडवत केला भाऊ, आणि मला या रात्रीचा आवेळी दहा अकराच्या सुमारास मला यांच्यामध्ये आणून सोडलं.
तिच्या मार्गदर्शनाखाली सामील करून सामील केलं.
सामील
सर्वांना पदयात्रेचा कसा चांगला अनुभव राहिला?
अगदी अगदी अगदी
अगदी अगदी आनंदी आनंद आनंदी आनंद.
सर्वांना दंडवत प्रणाम.
स्थानवंदन होते, खूप स्थानवंदन झाले आणि खूप आनंद वाटला.
चारी साधनांची.
भायगाव येथील मंदिरात सध्या पदयात्रा आलेली आहे.
दंडवत प्रणाम.
श्री क्षेत्र भायगाव या ठिकाणी पदयात्रा आलेली होती आणि त्यांना जे काही सेवादान देण्याचं कार्य हे सर्व सद्भक्त करत होते, ते सध्या या ठिकाणी भोजनासाठी बसलेले आहेत.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण.
सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.